आता तरी चार प्रभागाची निवडणूक झाली, चारही नगरसेवक एकमेकाकडे बोट दाखवणारे आहेत जे निवडून येतील ते. त्यामुळं ताकतुंबा त्या घरी जा, याच्यापेक्षा काही होणार नाही. महापालिका आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं, त्याला हद्दवाढ हा पर्याय नाही. आपल्याच इथं आपण जर अंबाबाईचं तीर्थक्षेत्र मानतोय, शाहू नगरी मानतोय, तर शाहू नगरीत आल्यानंतर साठमारी त्या काळात कशी होती ती बघण्यासाठी ठेवलं पाहिजे. आमचं शाहू मैदान त्या काळात लंडन धर्तीवरती कसं बांधले ती आपली ओळख असली पाहिजे. केशवराव भोसले नाट्यगृह की ज्याचा साऊंड आतल्यात राहतो, तो बाहेर जात नाही, ते कसं केलं असेल. किंवा कळंबा तलातलं थेट पाय पाणी पाण्याच्या टाकीत येतं, तेव्हा कु काय इंजिनियर होते आणि आत्ताचे काय इंजिनियर आहेत तुम्ही सांगा. परवा एकनाथ शिंदे आले, ते मार्केट यार्डचा रोड केला आज आणि दुसऱ्या दिवशी पूर्ण उखडला. कसले इंजिनियर आहेत बघा, हे इंजिनियर आहेत का गौंडे आहेत ते सुद्धा कळत नाही. पुन्हा हा दोष प्रशासनावर येतो, नागरिकांच्यावर येतो. यावेळेला नागरिकांनी लक्षात ठेवावं, जो माणूस पैसे न देता निवडणूक लढवतोय त्याच्या पाठीशी उभं राहणं. पैसे घ्या तुम्ही, ज्यांच्याकडे भरपूर झालेत ना त्यांच्याकडे एकदा घ्या काढून, पण माणूस कुठल्याही पक्षाचा असू दे, तो जर प्रामाणिक असेल, त्याच्यावर भ्रष्टाचाराचा डाग नसेल, अशाच माणसांना तुम्ही निवडून द्या. आणि हेही सांगते मी, महापालिकेमध्ये जाऊन तुमची काहीही कामं होणार नाहीत, कारण प्रशासनाकडं शून्य पैसे, त्यांच्या गंगाजळीमध्ये पूर्ण गंगाजळी रिकामी आहे, त्यामुळे त्यांच्याकडनं कामाची अपेक्षा करू नका. आधी पहिल्यांदा ह्या सगळ्या उभा राहणाऱ्यांनी ते जे काय तीन हजार कोटीचा आहे तेवढा हिशोब घ्यावा, नाही तर त्यांच्यानंतर पाय त्यांच्यावर पावत्या फाटणार आहेत. तुम्ही केलं नाही, आम्ही दिलंय.